नाशिकच्या पिंपळगावमध्ये टोमॅटो उत्पादक शेतकरी आक्रमक झालेत. Pimpalgaon बाजार समितीच्या प्रवेशद्वारावर शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलंय. बाजार समितीतील व्यापाऱ्यांकडे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचे तब्बल चार कोटी रुपये थकीत आहेत. या संदर्भात बाजार समिती प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील पैसे मिळत नसल्याने शेतकरी आता आक्रमक झालेत.
कुठल्याही प्रकारे
यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. तर आपण दृश्य पाहतोय, नाशिकच्या पिंपळगावमध्ये टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचा ठिय्या आपण पाहतोय. थकीत चार कोटी देण्याची मागणी ते यावेळेस करतायत.
एकही शेतकरी इथून उठणार नाही आणि कुठल्याही
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
साधारण चार महिन्यापासून ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीत गुरुकृपा आडत म्हणून त्यांच्याकडे साधारण तीनशे शेतकऱ्यांचे तीन साडेतीन कोटीच्या आसपास पैसे अटकलेले साहेब. कृषी उत्पन्न बाजार समिती एकीकडे म्हणते का माल विकल्यानंतर चोवीस तासाच्या आत शेतकऱ्यांना पैसा अदा केला पाहिजे, परंतु आज तब्बल साडेचार ते पाच महिने होत आले. दोनशे चौऱ्याऐंशीच्या आसपास मार्केट कमिटीकडे नोंद आहे आणि छोटे मोठे शेतकरी आहे की ज्यांचे थोड्या थोड्या रकमी अटकलेले, असे असंख्य शेतकरी आहेत.
बाकीचे नोंद नाही. पाचशे दहा दहा पंधरा पंधरा हजार.
तर याच संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे. तर अभिजित, काय सांगाल, आता नाशकात टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचा ठिय्या आंदोलन दिसतंय, शेतकरी आक्रमक झालेले आहेत, काय अधिकची माहिती?
खरं तर या शेतकऱ्यांची गेल्या अनेक महिन्यांपासूनची मागणी आहे. बाजार समितीतल्या ज्या टोमॅटो व्यापाऱ्याने या शेतकऱ्यांचे पैसे थकवलेले आहेत ते पैसे त्यांना मिळावेत यासाठी ते वारंवार बाजार समितीकडे पाठपुरावा करत होते. मात्र काहीही उपयोग न झाल्यानं शेवटी शेतकऱ्यांना आता ठिय्या आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागलेला आहे. जवळपास दोनशेहून अधिक शेतकऱ्यांचे चार कोटी रुपये टोमॅटो उत्पाद टोमॅटो व्यापाऱ्याने थकवलेले आहेत आणि हे कष्टाचे पैसे आपल्याला परत मिळावेत या मागणीसाठी खरं तर शेतकरी आता आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि अगदी Pimpalgaon बाजार समितीच्या प्रवेशद्वारावरच आता शेतकऱ्यांनी आपलं ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. किमान आता तरी बाजार समिती प्रशासनाने दखल घ्यावी आणि संबंधित व्यापाऱ्याकडून चार कोटी रुपये यांची वसुली जी आहे ती शेतकऱ्यांना करून द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केलेली आहे. आणि त्यामुळे आता बाजार समिती प्रशासन यामध्ये हस्तक्षेप करणार का याकडे.
तर पाहतोय आपण की नाशिकच्या पिंपळगावमध्ये प्रवेशद्वारावरच टोमॅटो उत्पादकांचा ठिय्या दिसून येतोय. शेतकरी आता आक्रमक झालेले दिसतायत.
एकही शेतकरी इथून उठणार नाही आणि कुठल्याही प्रकारे.